श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तर येत्या बावीस डिसेंबरला mokshadaekadshi आहे. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. आपल्याला या दिवशी गायीला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे देखील दूर होतील. भरपूर वेळा आपण एखादं काम करायला गेलं की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. ते काम करण्यासाठी अनेक अडचणी आणि अडथळे हे येतच असतात. मग ते काम कुठेतरी पार पडतं. मग अशा वेळेस काय करावे? किंवा पैसा घरामध्ये येत नाही, पैसा घरामध्ये येण्यासाठी देखील खूप अडचणी आणि अडथळे येतात. तर हे संकटे दूर होण्यासाठी आपल्याला गोमातेला एक वस्तू खाऊ घालायची आहे. मोक्षदा एकादशीच्या दिवशी उपवास केल्यास मोक्ष प्राप्त होतो असे मानले जाते. यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये mokshadaekadshi बावीस डिसेंबरला येत आहे. शास्त्रात मोक्षदा एकादशीच्या दिवशी काही कामे करण्यास मनाई आहे, तर काही विशेष कामं करणे खूपच शुभ मानले जाते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व एकादशींना अतिशय पवित्र तिथींचा दर्जा देण्यात आला आहे. mokshadaekadshi ही वर्षातील शेवटची परंतु अतिशय महत्त्वाची तिथी असल्याचे मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. त्यासोबत या दिवशी माता लक्ष्मीची देखील पूजा करावी. या दिवशी दान आणि व्रत करण्याला खूप महत्त्व असल्याचे समजले जाते. आपण सर्व गुरुचरित्र पारायण देखील करत आहोत किंवा काही ना काही प्रत्येकाची सेवा ही चालूच आहे. तरी पण आपण या दिवशी आणखीन काही सेवा करायची आहे, ज्यामुळे आपल्याला त्याचे पुण्यफळ हे नक्कीच मिळणार आहे. ही ekadasi बावीस डिसेंबरला शुक्रवारी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होईल. तर ekadasi तिथी समाप्ती तेवीस डिसेंबरला शनिवारी सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी संपेल. मग आपण हे एकादशीचे व्रत कधी करायचे? तर तेवीस डिसेंबरलाच आपण हे व्रत करायचे आहे, कारण की जेव्हा पण उदय तिथी असते तेव्हा आपण हे व्रत करत असतो. ekadasi व्रत सोडण्याची वेळ चोवीस डिसेंबरला रविवारी सकाळी सात वाजून अकरा मिनिटे ते नऊ वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठावे. मग ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तसेच आपण या दिवशी आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे हळद आपल्याला यामध्ये टाकायची आहे. अगदी चिमूटभर हळद टाकली तरी पण चालेल. ही हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद जर आपण टाकून आंघोळ केली तर आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. त्यामुळे तुम्ही प्रत्येक गुरुवारी किंवा रोज किंवा एकादशीच्या दिवशी पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ ही आवर्जून करावी. तसेच तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर दोन थेंब गंगाजल देखील या पाण्यामध्ये टाकायचे आहे. पूजेचे साहित्य जिथे मिळतं तिथे गंगाजल आता सहज उपलब्ध होतं आणि जर तुम्हाला गंगाजल मिळालं नाही तर आपण आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे आणि गंगा नदीचे स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते.
कारण की मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचे देखील खूप महत्त्व आहे, पण आपल्याला नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही. त्यामुळे आपण आंघोळीच्या पाण्यातच गंगाजल टाकून आंघोळही करावी. अगदी घरामधील लहान मुलं असतील किंवा वृद्ध व्यक्ती असो, सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद आणि दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकावे. तसेच या दिवशी आपण घराच्या बाहेर थोडे पाणी शिंपडायचे आहे. मग ते पाणी शिंपडताना देखील आपण चिमूटभर हळद त्यामध्ये टाकायची आहे आणि दोन थेंब गोमूत्र त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. मग असे पाणी आपण नुसते घराच्या बाहेर स्प्रे केले तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत नाही, तसेच आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच उंबरठ्याचं लेपन देखील या दिवशी आवर्जून करावं. माता लक्ष्मी व भगवान विष्णूंची आपण या दिवशी मनोभावे पूजा करायची आहे. तसेच आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करावे, कारण की भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले किंवा पिवळ्या रंगाची मिठाई ही अर्पण करावी. तसेच या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर या दिवशी आपण एक चपाती बनवायची आहे. तुम्ही जी पहिली चपाती बनवणार असाल ती चपाती आपल्याला गायला खाऊ घालायची आहे. ती चपाती बनवल्यावरती चपातीवरती थोडासा गूळ हा पसरून द्यायचा आहे. चहू बाजूने तुम्ही गूळ पसरून घ्या. त्यानंतर त्यावरती थोडेसे शुद्ध तूप देखील टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद टाकायला आपण विसरायचं नाही, कारण की हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. त्यानंतर या चपातीचा रोल बनवायचा आहे आणि ही चपाती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य असते, त्यामुळे आपण ही चपाती गोमातेला आवर्जून खाऊ घालावी. तुम्हाला जिथे गोमाता भेटेल, अगदी तुम्हाला दूर जायची वेळ आली तरी पण तिथे जा आणि तिथे गोमातेला ही चपाती खाऊ घालावी. आणि ही चपाती खाऊ घालताना प्रथम आपण गोमातेच्या पायावरती पाणी देखील टाकावे. त्यानंतर शक्यतो तुम्ही हातात घेऊन गोमातेला चपाती खाऊ घालावी. गोमातेने जर तुमचा हात जर चाटला तर आपले जे दुर्भाग्य आहे ते दुर्भाग्य दूर होऊन आपल्याला सौभाग्य प्राप्त होत असतं. त्यामुळेच गोमातेने जर हात चाटला तर ते अतिउत्तम राहील. तसेच आपल्या आयुष्यामध्ये येणारे अडचणी, अडथळे आणि संकटे देखील दूर होतात. त्यानंतर गोमातेला हळदी कुंकू अर्पण करावं आणि गोमातेचं दर्शन घ्यावं. तुमच्या ज्या काही अडचणी, अडथळे, संकटे असतील ते आपण गोमातेला सांगायचे आहे. बघा, आयुष्यामधील लवकर अडचणी, अडथळे हे दूर होतील. तसेच या दिवशी आपण केळी देखील घरी आणायची आहे. आपण भगवान विष्णूंना केळी अर्पण करायची आहे किंवा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये देखील केळी दान करू शकता. तसेच ही एक केळ आपल्याला गोमातेला देखील खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्या ज्या काही पैशांबाबतच्या अडचणी आहे त्या देखील दूर होतील. आपण केळी दान केली तरी पण चालेल. गोरगरिबांना या दिवशी केळी आवर्जून दान करावी, कारण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना पिवळी फळेही अर्पण केली जातात. त्यामुळे तुम्ही पिवळी फळे अर्पण करा, तसेच दान देखील करा. ज्या व्यक्तीला खरंच त्या गोष्टीची जाणीव आहे, गरज आहे, त्या व्यक्तीला जर आपण अशी वस्तू फळे खायला दिली तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होत असते. त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये केळी जरूर अर्पण करावी, तसेच गायीला देखील एक केळ जरूर खाऊ घालावे. तसेच या दिवशी आपल्याला विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचे आहे. मग तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, पण या दिवशी विष्णू सहस्रनाम जरूर ऐकावे. तसेच भगवान विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील आपण आवर्जून करावा. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा या दिवशी या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे देखील दूर होत असतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील आवर्जून करून बघावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.